बातमी पुण्यातून आहे, अतिशय धक्कादायक. शिरूर तालुक्यातील रांजणगावमध्ये एका महिलेची तिच्या दोन मुलांसह निर्घृण हत्या करण्यात आली आहे. हत्येनंतर तिघांचेही मृतदेह पेट्रोल टाकून पेटवून देण्याचा प्रयत्न झालाय. मात्र पावसामुळे हे मृतदेह अर्धवट अवस्थेत जळालेत. रांजणगावमधील खंडाळा माथ्याजवळची ही सगळी घटना आहे. या ठिकाणी हे तिन्ही मृतदेह आढळले आहेत. हत्या झालेल्या महिलेचं वय अंदाजे पंचवीस ते तीस वर्ष असून एका मुलाचं वय अंदाजे चार ते पाच वर्ष तर दुसऱ्या बाळाचं वय अंदाजे दीड वर्ष असल्याची माहिती समोर येते. या हत्येचं कारण अजूनही कळू शकलं नाहीये. मात्र पुण्याच्या शिरूरमधली ही एक धक्कादायक घटना म्हणावी लागेल. रांजणगावमध्ये एका महिलेची तिच्या दोन मुलांसह हत्या करण्यात आली आहे. या संदर्भात अविनाश पवार आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर अपडेट्स देत आहेत. अविनाश, धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल, आरोपीला अटक करण्यात आली आहे का?
आता आपल्या समोर जी घटना आलेली आहे त्यानुसार शिरूर तालुक्यातल्या रांजणगावमध्ये ही घटना घडलेली आहे आणि रांजणगावच्या हद्दीमध्ये दोन मुलांसह निर्घृण हत्या केल्याचं समोर आल्यानंतर आपण पोलिसांशी संपर्क केला आहे.
हम्म
या बाबतीत पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
हम्म
घटनास्थळीवरून जे काही मृतदेह आहेत ते ताब्यात घेतलेले आहेत. आपण पाहतोय की अत्यंत वाईट स्थितीमध्ये हे मृतदेह आढळून आलेले आहेत.
हम्म
पेट्रोल टाकून हे मृतदेह जाळून टाकायचा प्रयत्न केलेला आहे. महिला जी अंदाजे पंचवीस ते तीस वर्ष आणि तिची मुलं जी आहेत ती चार वर्ष आणि दुसरं जे बाळ आहे ते अंदाजे दीड वर्ष, म्हणजे इतक्या या याच्यामधल्या जे काही परिस्थितीमध्ये हे मृतदेह आढळलेले आहेत तर निश्चितच विचार करायला लावणारी घटना आहे. पुण्याच्या ग्रामीण भागामध्ये ही घटना घडलेली आहे आणि पुणे पोलिसांच्या समोर आता हा सगळा प्रकार आल्यानंतर याची चौकशी सुरू झालेली आहे.
हम्म
आता याच्यामध्ये कोण नक्की या प्रकारामध्ये सामील आहे किंवा अज्ञात व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल होतोय का किंवा त्याचे काही धागेदोरे मिळत आहेत का, हे आता आपल्याला पाहणं गरजेचं असणार आहे.
निश्चितच अविनाश, अतिशय धक्कादायक बातमी म्हणावी लागेल. या संदर्भातले सगळे अपडेट तुमच्याकडून सातत्यानं घेऊ. तुर्तास धन्यवाद.